हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी पुन्हा एकदा माटाची भाजी घेऊन आलेली आहे आणि याची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. ती कशा पद्धतीने बनवणार आहे ते पुन्हा बघा तुम्ही. अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, मला वाटत होतं गावाकडेच मिळत असेल, इकडे कधी बघितला नव्हता, पण आता बघितला ही भाजी इकडे पण मिळते. तर आम्ही आज घेऊन आणलेला आहे. तर बघा, मी आता बनवून दाखवणार आहे. जशी लाल भाजी असते ना, त्याच पद्धतीची भाजी हे असते, माटाची भाजी. तर बघा मित्रांनो, मी अशी भाजी कापून घेते, बारीक बारीक करून घेते मी. तर बघा मित्रांनो, मी भाजी बारीक कापून घेतलेली आहे.
असं पाण्याने चांगल्यापैकी धुवून काढायची भाजी, सगळी माती निघून जाते.
हे बघा, भाजी धुवून झालेली आहे. तर बघा मित्रांनो, मी येथे उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत, बारीक काटलेले टमाटे घेतलेले आहेत आणि लाल मिरची घेतलेली आहे. तर मी आता भाजी बनवायला सुरुवात करते. बघा, मी याच्यावरती कढाई ठेवलेली आहे भाजी बनवण्यासाठी. तर याच्यामध्ये कांदे घालूया उभे चिरलेले आणि लाल मिरची घालूया. असं याला मिळवून देऊया. कांदे मिरच्या थोडा वेळ शिजू देऊया.
याच्यामध्ये टमाटे घालून घ्यायचे.
मी आपल्या पद्धतीने बनवून सांगते.
याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे.
मीठ आपल्या स्वादानुसार घालून घ्यायचे. तर बघा, ही चटणी तयार झालेली आहे. याच्यामध्ये भाजी घालून घेऊया.
याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची.
याच्यामध्ये पूर्ण भाजी घातलेली आहे. याला थोडा मिळवून घेऊया.
भाजीला असं मिळवून घ्यायचे. अशी भाजी मिळवून झाल्यानंतर झाकून ठेवायचे.
ठेवल्यानंतर गॅस पण मोठी करून घ्यायची. हे बघा मित्रांनो, भाजी अशा पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, किती छानपैकी असं कलर पण चांगला आला ना.
ही बघा, भाजी बनवून तयार झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही माझी घरगुती recipe? तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा.